काय तुमच्या अपेक्षा काय आहेत नेमक्या मावळच्या संभाव्य जे आता होणारे खासदार किंवा आता आहेत ते खासदार, त्यांना परत खासदार व्हायचे, दोन्ही उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत नेमक्या?
आता समस्या सगळ्यांनी मांडलेल्या आहेत.
नाव सांग.
माझं नाव किरण वडगाम आहे आणि मी फेडरेशनचा सदस्य आहे. तर समस्या सगळ्यांनी मांडलेल्या आहेत. आपला खासदार कसा असावा, आपली अपेक्षा काय? आपली अपेक्षा एकच आहे की असा खासदार पाहिजे जो मजबूतपणे आपल्या समस्या पार्लमेंटमध्ये यशस्वीपणे मांडू शकतो आणि त्याचं टाइम बाउंड रेझोल्युशन तिथून घेणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
तर मग जे काय आपल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यात काहीतरी सुधार होईल. आता ते इथं समजा की आपले माजी माजी नाही, आताचे जे रनिंग खासदार आहेत त्यांना दहा वर्ष झाली मला वाटतं, का जास्त झाली असेल.
हो बरोबर, दहा वर्ष दहा वर्ष झाले.
तर दहा वर्षात आपली जनसंख्या सात आठ लाखपासून आज पंचवीस लाखाच्या वर गेलेली आहे. तर त्या जनसंख्या वाढणार आहे याची तर त्यांना कल्पना असेलच जेव्हा ते खासदार झाले, नाहीतर ते खासदार झालेच नसते, असं माझं अशी माझी मान्य माझी मान्यता आहे.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यांनी हे सगळं याचा विचार केला का नाही, फक्त आपल्याला खासदार कशाला व्हायचंय, मोदीजींचा हात हात मजबूत करायचा आहे, आपल्याला आत्ता ते नकोय. आपण स्वार्थी व्हायलाच लागणार आहे, नाहीतर आपल्या समस्या कधीही सॉल्व्ह होणार नाहीये.
काय समस्या काय नेमक्या, तुमच्या अपेक्षा काय आहेत?
समस्या अपेक्षा एकच आहे की आता समजा मेन जे मूलभूत सुविधा आहेत, पाणी, रस्ते, त्याच्यानंतर वीज, लाईट, गॅस आणि सर्वात मोठा रोजगार.
लाईट
आपल्याकडले जे इंडस्ट्री इथून दुसऱ्या स्टेटमध्ये गेलेले आहेत ते का ते थांबू शकले नाहीत, हा एक मुद् हा एक प्रश्न सगळ्यांनी विचारायला पाहिजे.
राज्यात चालत.
कारण का त्याच्या त्याच्यामुळे आपले किती रोजगार गेलेले आहेत, आपल्या स्टेटची रेव्हेन्यू गेलेली आहे, आपण किती पाठीमागे पडलेलो आहे, या सगळा विचार करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
आणि जर ह्या समस्या जर पार्लमेंटमध्ये कुठलाही आपला रिप्रेझेंटेटिव्ह मजबूतीप्रमाणे मजबूतीने जर तिथं मांडू शकला, असा खासदार पाहिजे.
मांडू शकत असेल असा खासदार पाहिजे तुम्हाला.
आणि टाइम बाउंड आपल्याला त्याचं रेझोल्युशन सेंटरकडनं आणून देईल, त्याच्यात पुढे मागे होऊ शकतं, कारण का काही अडचणी असतील.
थोडक्यात प्रत्येक निवडणुकीत महापालिका असू द्या, विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, प्रत्येक निवडणुकीत तेच तेच आश्वासन देणारा नको
नको, आत्ता आपल्याला रेझोल्युशन देणारा आणि रिझल्ट देणारा माणूस पाहिजे.
पाहिजे. अगदी बरोबर.
मग तो कुठल्याही पक्षाचा असो, पक्षाशी आपल्याला काहीही बेर नाही कुठल्याही, पण आपल्याला असा माणूस आणायचा आहे जो आपली कामं करेल आणि याच्याकरता आपल्याला स्वार्थी व्हायलाच लागणार आहे.
बरोबर. म्हणजे याच्यामध्ये आतामध्ये तुम्हाला दिसतात याच्यामध्ये कोणी?
त्याशिवाय आत्तामध्ये दोन्हीपैकी आता कोण बरं आहे आणि कोण वाईट आहे ते तर जेव्हा येतील आणि दहा वर्षाचा त्यांचा लेखाजोखा घेऊ तेव्हा कळेल की त्यांनी काय केलंय दहा वर्षात.
हा हा
आणि त्यांनी जरी असे दहा समज जरी त्यांनी दहा रेझोल्युशन जरी मांडले की मी या दहा वस्तू माझ्या कॉन्स्टिट्यूशन हो कॉन्स्टिट्युएंटच्या कॉन्स्टिट्यूशन म्हणजे खासदारकीची कामं, असं नाही की बाबा या रस्त्याचं मी यश घेतलं, ती नाही.
अच्छा, दहा कामं मी केलेली सांगतो. नाही, ते महापालिकेशी रिलेटेड नाही.
की असा व्यक्ती आपण निवडून आणायचा आहे जो आपल्याकरता काम करेल आणि पार्टीकरता तर करूच द्या, आपल्याला त्याच्याशी काही नाही, पण पहिलं जे महत्व आहे ती आपली जी कॉन्स्टिट्युएन्सी, आपली जी जनसंख्या आहे त्याच्याकरता काम करणारा माणूस आपल्याला पाहिजे आणि तो माणूस भक्कम पाहिजे.
अगदी बरोबर, महत्वाचं.
असं नाही की तिथे जाऊन फक्त चला काही नाही हाजरी केली आणि त्याच्याकरता बक्षीस आणलं की बाबा अटेंडन्ससाठी बेस्ट पार्लमेंटरियन अवॉर्ड, ठीक आहे घ्या तुम्ही ते, तो तुमचा अधिकार आहे, पण आमचे प्रश्न सुटले पाहिजे.
आमचे प्रश्न सुटले पाहिजेत हा फक्त महत्वाचा मुद्दा त्यातला. बरोबर, आलं लक्षात,
जो आपल्या सगळ्या समक्ष आपल्या जेवढ्या समस्या आहेत तिथं मजबूतीप्रमाणे तिथं तो मांडू शकतो आणि त्याच्यातनं त्याचे निकाल सुद्धा तिथनं निर्णय सुद्धा आणण्याची त्याच्यात क्षमता पाहिजे.
मांडू शकले पाहिजे, दिले पाहिजे, बरोबर.